तिथून माझं गेली पन्नास वर्ष प्रत्येक शाळेवर त्यांना अन्न जेवण मिळत होता पण आजही या शासनानं एकाच ठिकाणी फक्त अन्न पुरवठा चालू केला आहे बरोबर तो का आणि कशामुळं आज एका ठिकाणावरून जर तीन तालुक्यात खेड आंबेगाव आणि जुन्नर ह्या तीन तालुक्यात कळा शाळा आहेत बरोबर मग यांना ताजा आणि उत्कृष्ट अन्न कसा जात असत बरोबर हा आणि हे जे काही वरिष्ठ अधिकारी असतील त्या शासनाचं किंवा शासकीय अधिकारी जे असतात का ते काय म्हणतात आम्ही उत्कृष्ट दे अन्न देतो आणि मग त्याच्याकडे आळ्या सापडत्या कशा बरोबर हां म्हणजे यासाठी आम्ही उपोषण केलं आहे दत्तागावरीस काय त्याच्या पाठीमाग आम्ही पश्चिम पट्ट्या ते बहुजन कार्यकर्ते उभे राहणार आहेत आणि त्याला सहकार्य करून आम्ही हा उपोषण जागावणार म्हणजे जागाव आमची मागणी फक्त प्रत्येक आश्रमशाळे जसा जुन्या पद्धतीवर जी जेवणाची सोय होती ती झाली पाहिजे एका ठिकाणीवरून या मुलांना आणणं नाही तर आश्रम शाळा बंद केल्या तरी चालते तिथे पण तो अन दे हिला बाड पाल यांचा लबाडीचा आवय संध्याकाळी राजमा बिजात घातलं त्याचा मोड आळी सारखा येईल का हा हे तुम्ही सांगा संध्याकाळी जर राजमा बिजात घातला फक्त ताग वाता तुम्ही एका ताग या तागाला एक रात्रीतून फक्त अंकुर फुटत होता आणि एका रात्री राजम्याला जर रा... आळवीसारखा मोड आला तर मग या शासन जो काही आणि काही कृषी उत्पन्न बाजार समिती दुनियाद आली बियाबिया हा राजमेखी मोळ सापडत ना सांगत असेल त्याला माझ्याकडे येऊ शेतकरी आहे मान शंभर टक्के खोटे त्यांना काहीतरी काळा बाजार निरवायचे याला जबाबदार शासन याला जबाबदार सुद्धा कोणी राहणार नाही याला जबाबदार राहणार आहे हा शासन राहणार आणि ही जे काय संस्कृती झाली आहे ना शासनाची ही आश्रमशाळा काढा दुनियादारी का कितीतरी जागा रिक्त असताना यांनी भरल्या का नाही आणि या गावामध्ये या प्रत्येक शाळेवर यांनी नोकर का नेमलं नाही तर पुढची भूमिका मग आंदोलन रस्ता रोक आंदोलन दुनियादारी आंदोलन आश्रमशाळेला टाळा सुद्धा लावायच्या तातडीत आमदार हां आदिवासींचा म्हणणं आहे बा आणि आदिवासीच्या मुली मुलं असू यांची सुविधा जर नीट नाही झाली तर त्याच्यावर मात्र पुढील कारवाई करण्यात येईल